बंधू, ही निवडणूक काही गावातली निवडणूक नाही. ही निवडणूक देशाचं भवितव्य बदलणारी निवडणूक आहे. जर का आपण यावेळेस चूक केली तर संविधान मतदानच मिळणार आहे. पुढच्या वर्षी ही परिस्थिती निर्माण होणार आहे. हुकुमशाहीच्या वाटचालीकडे चाललेली राज्याची त्यांची चाललेली चाल आहे. म्हणून मित्र, आपलं वैयक्तिक काही असो, पण यावेळेस खताचा भाव काय आहे, ऊसाचा भाव काय आहे, कापसाचा भाव काय आहे, सोयाबीनचा भाव काय आहे, हे सगळं बघितलं आणि इकडं बाकीचे भाव बघितले तर काय चाललंय? 6,000 रुपये वर्षाला देतात आणि आपले 18,000 रुपये तू 6-12,000 रुपये त्यांच्याकडे शिल्लक राहतात. ते कसे? तर सोयाबीनचा भाव बघा. या सगळ्या प्रश्नाकडे बघितलं, 5 वर्षामध्ये ऊसाची FRP फक्त 50 रुपये वाढवली, 2850ची फक्त 2900 केली. म्हणजे पान खाऊन थुकलं तर 50 रुपये लागते. वर्षभर काम करायचे, 5 वर्ष काय करायचे? सरकार काय करायले? सगळं एकड सांगताय असं करायला होतं आणि एकड एकर लोकांना लुटण्याचं काम करायला. ही हुकुमशाही चालली. उद्याच्याला तुम्ही आम्ही काही वळवळ केलं की जेलमध्ये जावं लागणार आहे, ह्याचा विचार करा. आणि महागाई गगनाला भिडली, एवढंच बोलतो आणि माझं दोन शब्द संपवतो.
यानंतर बाप्पा.